नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशिया कपच्या साखळी स्पर्धेमधले सामने रंगले नाहीत, सुपर फोरमधले सामने रंगले नाहीत. रंगला कुठला सामना तर ज्याला हारजीतीचं महत्त्व नव्हतं. भारत विरुद्ध श्रीलंका सामना अगदी थेट वीस वीस ओव्हर नाही, सुपर ओव्हरपर्यंत रंगला. आणि जर का Lele स्टाईलमध्ये पटकन वर्णन करायचं असलं तर मी एवढंच म्हणेन, वरातीमागनं घोडं आलं, डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालून गेलं. होय, श्रीलंका विरुद्ध भारत सामन्याबद्दल मी थोडंसं तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. तसं म्हणायला गेलं तर या सामन्याला हारजीतीचं महत्त्व नव्हतं. भारतीय संघ अंतिम सामन्यात पोहोचलेला होता, श्रीलंकन संघ स्पर्धेतनं बाहेर फेकला गेलेला होता. अगोदरच्या सामन्यामध्ये बांगलादेश विरुद्ध असू देत, पाकिस्तान विरुद्ध असू देत, श्रीलंकन संघाचा खेळ एकदम खराब झाला होता. त्यांच्या बॅट्समनला लय सापडत नव्हती, त्यांच्या बॉलर्सना दिशा सापडत नव्हती. भारताविरुद्ध खेळत असताना त्यांना कुठलं औषध प्यायला मिळालं किंवा खायला मिळालं मला कळलेलं नाही आहे, परंतु अप्रतिम खेळ त्यांनी केला. गंमत अशी आहे की या ग्राउंडवरती टॉस जिंकली की तो कॅप्टन पहिल्यांदा बॉलिंग करायचा निर्णय घेतो, कारण दिव्याखाली बॅटिंग करत असताना सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग थोडीशी सोपी पडते, कारण बॉल बॅटिंगमध्ये छान येतो. आणि याचाच विचार क- करून चरित आसालंकांनी पहिली गोलंदाजी करायचा निर्णय घेतला. भारतीय संघाचा शुभमन गिल लवकर आऊट झाला, पण जो अभिषेक शर्मा आहे त्याचा फॉर्म इतका जबरदस्त आहे, इतका जबरदस्त आहे की त्यांनी आज सुद्धा श्रीलंकन बॉलर्सना चांगलं धारेवरती धरलं, रपारप बाउंड्रीज आणि खचाखच षटकार मारले. त्याचं अर्धशतक कसं झालं हे सुद्धा कळलं नाही. परंतु हे म्हणत असताना सूर्यकुमार यादव फक्त आडव्या बॅटचे फटके का खेळतोय हे मला पडलेलं कोडं आहे. इतका गुणवान फलंदाज आहे, ऑफसाईडला सुद्धा तो अप्रतिम फटके मारू शकतो, पण या स्पर्धेमध्ये पाकिस्तान विरुद्ध झालेल्या पहिल्या सामन्याचा अपवाद वगळता सूर्यकुमार यादव ऑनसाईडला किंवा आडव्या बॅटीचाच फटका मारायला जातोय हे बघून मला थोडंसं गोंधळल्यासारखं होतं. आज सुद्धा हसरंगाचा काहीसा पुढं पडलेला बॉल तो स्वीप करायला गेला आणि एल बी डब्ल्यू झाला. अभिषेक शर्मा एकसष्ट का अडुसष्ट धावा करून बाद झाला आणि त्याच्यानंतर मधल्या फळीला एक संधी मिळाली जी गरजेची होती, कारण या सामन्याचा प्रिव्ह्यू करायला मी सांगितलं होतं फिल्डिंगमध्ये सुधारणा, मध मिडल ऑर्डरच्या बॅटिंगमध्ये सुधारणा, <clears throat> या दोन्ही सुधारणा मला वाटतं आजच्या मॅचमध्ये बऱ्यापैकी भारतीय संघाने करून दाखवल्या. कारण मिडल ऑर्डरमध्ये संजू सॅमसन, पूर्वीचा संजू सॅमसन, ओळखीचा संजू सॅमसन बघायला मिळाला, जो समोर षटकार मारतो. आज त्यांनी आणि तिलक वर्मानी मस्त बॅटिंग केली आणि त्यांच्या मधल्या फळीतल्या चांगल्या बॅटिंगमध्ये भारतीय संघाला दोनशे धावांचा टप्पा पार करता आला.
एक चांगली धावगती राखून, म्हणजे दहा धावांची धावगती स्टार्ट टू एंड राखून दोनशे धावांचा टप्पा पार करता आला. दोनशे दोन धावा काढल्यानंतर अगोदरच्या ज्या दोन महत्त्वाचे सुपर फोरचे सामने होते, बांगलादेश आणि पाकिस्तान विरुद्ध, त्यांच्याविरुद्ध इतकी खराब बॅटिंग करणारा श्रीलंकन संघ भारताच्या दोनशे धावांना कसं उत्तर देणार हे कळत नव्हतं. त्यातनंही हार्दिक पंड्यानी पहिल्या ओव्हरमध्ये त्यांच्या सलामीवीराला आऊट काढलं होतं, परंतु त्याच्यानंतर पथुम निसंका आणि त्याच्या ब-, क-, बरोबर कुसल परेरा, काय बॅटिंग केली, काय बॅटिंग केली, अप्रतिम. पथुम निसंकानी आज फ्रंट फूट असू देत, बॅकफूट असू देत, जमिनीलगत असू देत, हवेत असू देत, चारी बाजूला आज त्यांनी जी फटकेबाजी केली लाजवाब फटकेबाजी होती आणि त्याला तोडीस तोड साथ ही कुसल परेरांनी दिली होती. दोघांनी पंचवीस बॉलमध्ये अर्धशतक केलेलं होतं दोघांनी सुद्धा, आणि एकशे सत्तावीस धावांची भागीदारी दोघांनी केलेली होती. ही भागीदारी तोडण्यासाठी भारतीय बॉलर्सनी जंगजंग पछाडलं. हर्षित राणाला तीन ओव्हरमध्ये चव्वेचाळीस धावांचा मार पडलेला होता आणि त्यावेळेला कॅप्टन म्हणून सूर्यकुमार यादवला सुद्धा काय करावं कळत नव्हतं. ही भागीदारी तोडी तोडावी कशी हे कळत नव्हतं आणि ती भागीदारी तुटल्यानंतरच भारतीय संघाला या सामन्यामध्ये पुनरागमन करता आलं. त्याला मुख्य कारण ठरला वरुण चक्रवर्ती आणि त्याच्यानंतर त्याला साथ मिळाली कुलदीप यादवची. या दोन बॉलरनी चांगली बॉलिंग केली म्हणून भारतीय संघाला पुनरागमन करता आलं, कारण आज दुखापतींचा बाजार उठला होता. पहिल्यांदा हार्दिक पंड्या बाहेर गेला, त्याच्यानंतर मला वाटतं तिलक वर्माला इंजुरी झाली थोडी, आता ती किती सिरियस आहे मला अजून कळलेलं नाही आहे. आणि शेवटी इव्हन अक्षर पटेलला सुद्धा दुखापत झाली आणि त्यामुळे खूप बदली खेळाडू आज फिल्डिंग करताना दिसत होते आणि यांनी शेवटच्या क्षणामध्ये श्रीलंकन संघाने थोडासा घोळ घातला म्हणून, नाहीतर ते आरामात जिंकू शकले असते. हर्षित राणाला शेवटची ओव्हर देऊन सूर्यकुमार यादवनी मोठा धोका पत्करलेला होता, परंतु हर्षित राणाचा पहिला बॉल जो पायावर पडलेला होता तो पथुम निसंकाने खाणकन मारला आणि शॉर्ट फाईन लेगला, म्हणजे बाउ अगदी थर्टी यार्ड सर्कलला उभ्या असलेल्या वरुण चक्रवर्तीने तो वेगवान कॅच पकडला आणि सामन्याला कलाटणी मिळाली. शेवटच्या बॉलवरती दोन धावा पळून काढून श्रीलंकन संघाने सुद्धा दोनशे धावा काढल्या, भारताच्या दोनशे दोन धावाच होत्या, त्यांच्याही दोनशे दोन झाल्या आणि सामना सुपर ओव्हरमध्ये गेला. याच्यामध्ये नियम असा असतो की जी जो संघ दुसरी बॅटिंग करतो त्यांना सुपर ओव्हरमध्ये पहिली बॅटिंग करायची संधी मिळते. आणि त्याच्यानंतर अर्शदीप सिंगनी जी सुपर ओव्हर टाकली, सुंदर, लाजवाब, अचूक, कारण पहिल्या बॉलवरती त्यांनी कुसल परेराला आऊट काढलं आणि त्याच्यानंतर नाट्य घडलं. कारण शनाका जो बॅटिंगला आलेला होता तो पहिल्यांदा खेळायला गेला बॉल, नंतर पळायला गेला. संजू सॅमसननी त्याला रनआउट केलं आणि भारतीय संघ सगळा आत येऊ लागला. <coughs> कारण सुपर ओव्हरमध्ये दोन विकेट जर का तुम्ही काढल्या तर तो in a way all out समजला जातो. पण त्याच्यानंतर शनाकानी थर्ड अंपायरकडे दाद मागितली, कारण शनाकाला मुख्य पंचांनी कॅच आउट दिलेलं असतं होतं आणि जेव्हा कुठलाही मुख्य पंच कॅच आउट देतो तेव्हा तो बॉल तिथंच डेड होतो आणि म्हणून तो रनआउट धरला जात नाही. सगळे फिल्डर परत आत आले, पण अर्शदीप सिंगनी पुढच्या बॉलवरती परत एकदा शनाकाला झेलबाद करवलं आणि त्यांचा डावच दोन धावांवरती सुपर ओव्हरचा संपला. आणि सूर्यकुमार यादवनी पहिलाच बॉल बॅकफुटेड कव्हर ड्राईव्ह मारला, तीन रन पळून काढल्या, भारतीय संघाला विजय मिळवून दिला. या विजयानंतर भारतीय संघ तुफान खुश झाला नाही, कारण त्यांना कळलेलं होतं की कौतुक हे श्रीलंकन संघाचंच व्हायला पाहिजे. जबरदस्त लढत त्यांनी दिलेली आहे, यश विजयाच्या रूपानं भारतीय संघाच्या हाती लाभलेलं आहे, परंतु कौतुकाचे सगळे शब्द श्रीलंकेच्या बाजूने गेलेले आहेत. त्यामुळे आजच्या सामन्यामध्ये भारतीय संघाच्या डोळ्यामध्ये वराती मागणं आलेल्या घोड्यांनी चांगलं अंजन घातलं असं मी एवढ्याकरताच म्हणलं की या सामन्यामध्ये हार जितीला महत्त्व नव्हतं. श्रीलंकन संघाचा परफॉर्मन्स हा माझ्या दृष्टीने वराती मागणं आलेलं घोडं होतं, परंतु भारतीय संघाच्या डोळ्यात अंजन पडलं हे माझ्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. श्रीलंकन संघाने आज फिल्डिंग भारतापेक्षा सुपिरियर केली, श्रीलंकन संघाने बॅटिंग भारतापेक्षा सुपिरियर केली. थोडेसे ते कमी पडले ते सुपर ओव्हरमध्ये आणि बॉलिंगमध्ये, कारण भारतीय संघाने सुरुवातीला आणि मधल्या फळीत दोन्ही वेळेला बॅटिंग चांगली केली. त्यामुळे आता भारतीय संघ खडबडून जागा झालेला आहे. अंतिम सामन्यामध्ये काय चुका टाळल्या पाहिजेत हे त्यांना कळलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की हे डोळ्यात पडलेलं अंजन रविवारच्या सामन्यासाठी मोठं काम करून जाईल. म्हणून मी जे हेडिंग दिलंय, वराती मागणं आलं घोडं आणि डोळ्यात अंजन घालून गेलं, तुम्हाला कसं वाटतं? माझं म्हणणं तुम्हाला पटतं का? आज मधल्या फळीमध्ये सुधारणा करून दाखवली संजू सॅमसन, तिलक वर्मानी छान बॅटिंग केली, त्याच्याबाबत तुमचं मत काय आहे? अभिषेक शर्मानी कुठला फॉर्म भरलाय मला माहीत नाही, सुपर्ब बॅटिंग तर करतोय, पण तू या सगळ्यांपेक्षाही मला जर का आज कोणाचा खेळ आवडला असेल तो तो श्रीलंकन संघाच्या फिल्डिंगचा आणि त्याच्याही पेक्षा जास्त म्हणजे पथुम निसंकानी केलेल्या बॅटिंगचा. क्या बात आहे. तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel आता तरी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.